हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. बघा, सध्या ना भरपूर असं वातावरण इथं राजस्थानमध्ये बदललेलं आहे. 4-5 दिवस झाले किमान सारखं आभाळ येत आहे आणि खूप देखील वारंसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर ना मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे गुलाबाच्या झाडाची कटिंग कशी करायची किंवा त्या फांद्या कटिंग केल्यानंतर जर तुम्हाला गुलाबाच्या फांद्या लावायच्या असतील तर त्या तुम्ही कशा पद्धतीने लावायच्या, त्या फांद्या लावताना त्यामध्ये काय काय टाकायचं जेणेकरून त्या फांद्या लवकर रोपतील, हे मी तुम्हाला त्यावेळेस दाखवलं होतं, फांद्या लावून दाखवल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये. आणि तो व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, जाऊन नक्की बघू शकता त्या फांद्या कशा प्रकारे मी लावल्या होत्या किंवा त्यामध्ये काय काय टाकलं होतं. तर 15 दिवसापूर्वी त्या गुलाबाच्या फांद्या कट करून अशा पिशवीमध्ये मी लावल्या होत्या. तर बघा, त्याला नवीन छान अशी पालवी फुटलेली आहे, छान अशी नवीन प्रकारची पानं यायला सुरुवात झालेली आहे. पण या पानं तर याला पालवी नवीन फुटलेली आहे, याचबरोबर याची चांगली वाढ व्हावी आणि ह्या गुलाबाच्या फांद्या आता मी गावाकडे नेऊन जमिनीमध्ये लावणार आहे किंवा काही कुंड्यामध्ये लावणार आहे, ते पण त्यावेळेस मी लावीन ना तर त्यावेळेस सुद्धा मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की कुंडीमध्ये झाड लावताना काय केलं किंवा जमिनीमध्ये लावताना काय केलंय. आणि त्यानंतर ना आपल्या घरामध्ये आपण केळी वगैरे खाल्ल्यानंतर ना केळीच्या साली टाकून देतो, पण मी म्हणते एकही वस्तू अशी वाया जात नाही की तिचा फायदा होणार नाही, तर प्रत्येक वस्तूचा फायदा असतो. तर मी काय केलंय की एक प्लास्टिकचा मग्गा इथं घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घेतलं आणि केळीचे जे साली आहेत ना, 2 केळीचे साली मी अशा ना 24 तास पाण्यामध्ये भिजवायला ठेवल्या. आता दुसऱ्या दिवशी बघा 24 तास झालेले आहेत पूर्ण, तेव्हा स्वच्छ पाणी होतं आणि केळीची साल पूर्ण ह्या पाण्यामध्ये 24 तास ठेवल्यानंतर ना ह्या पाण्याचा संपूर्ण रंग बदललेला आहे. केळीच्या सालीमध्ये जेवढे काही घटक आहेत, पोटॅशियम आहेत ना, ते सर्व ह्या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. आता ना गुलाबाच्या ज्या फांद्या मी इथं पिशवीमध्ये, प्लास्टिक पिशवीमध्ये लावल्या होत्या, त्या फांद्यांमध्ये हे केळीचं सालीचं जे काही पाणी आहे ना, हे पाणी मी इथं टाकत आहे. पुढं सांगते मी तुम्हाला काय उपयोग होईल. आणि त्यानंतर ना माझ्याकडे गार्डनमध्ये जे काही गुलाबाचं झाड आहे ना, मी जी जमिनीमध्ये लावलेलं आहे आणि हे झाड नाही लावलं मी, फक्त फांदी लावली होती मी, फांदीमुळेच एवढं मोठं झाड हे झालेलं आहे. किमान याची उंची 11 ते 12 फूट एवढी उंच आहे. हे झाड खूप उंच आहे. जमिनीमध्ये ना याची मूळ खोल म्हणजे जास्त खोल जातात. आणि मग काय करायचंय की गुलाबाची झाड असो तुम्ही कुंडीत लावा किंवा जमिनीमध्ये लावा, त्याची चांगली वाढ व्हावे, त्याला भरपूर अशा कळ्या याव्या यासाठी काळजी घेतलीच पाहिजे. तर मी काय करत असते, वेळोवेळी ना ह्याच्यामधलं गवत काढून टाकत असते.
तर गवत काढल्यामुळं काय होतं ना की याची वाढ चांगली होते आणि गवत नाही काढलं, गवत उगलं याच्या साईडला आणि गवत जर काढलं नाही ना तर ते भरपूर जे काही आपण गुलाबाच्या झाडाला खत पाणी करतो ना तर ते झाडांनाच म्हणजे त्या गवतालाच मिळून जातं आणि मग गुलाबाच्या झाडाची वाढ वगैरे होत नाही, त्याला पोषण मिळत नाही. तर यासाठी काय केलं मी, तर गुलाबाच्या इथं जे काही गोल आळं करून घेतलं मी, बघू शकता खुरपून घेतलं, त्यातलं संपूर्ण गवत काढून घेतलं आणि पाणी साठवण्यासाठी त्याला छान असं गोल आकाराचं आळं करून घेतलेलं आहे. आणि गुलाबाच्या झाडाच्या शेजारी थोडी अशी माती, खोडापाशी माती लावून घेतलेलं आहे, जेणेकरून खोड झाकून पाहिजे, त्याला माती लागली गेली पाहिजे. आणि बघू शकता असं याला आहे ना ते पाणी टाकल्यानंतर, केळीच्या सालीचं पाणी टाकल्यानंतर स्वच्छ पाणी मी इथं या झाडाला दिलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीनेच केलं ना तुम्ही पण सुद्धा या फायदा करा तर नक्कीच गुलाबाच्या झाडाला चांगलं पोषण मिळेल, त्याला भरपूर अशा कळ्या येतील. आणि बघू शकता तुम्ही याला नवीन देखील म्हणजे ह्या गुलाबाच्या झाडाला सुद्धा नवीन पालवी भरपूर अशी फुटलेली आहे, नवीन कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. जे जे काही मी गुलाबाच्या झाडामध्ये वापर करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये जर गुलाबाचे झाडं असतील तर त्याची पण अशाच प्रकारे कटिंग करा, त्याला अशाच प्रकारे तुम्ही खत द्या. कोणतंही बाहेरून तुम्हाला खत आणण्याची किंवा औषध फवारण्याची याच्यावरती गरज नाही. वेळोवेळी त्याची काळजी घ्या, त्यामधील गवत काढा आणि फूल तोडताना आहे ना कात्रीने फूल तोडायचं आहे, हाताने गुलाबाचं फूल तोडायचं नाहीये. त्यामुळे आणि फूल हे तोडायचं आहे, फूल जर आपण झाडालाच ठेवलं ना तर त्याची काय होतं ना की म्हणजे ना कळ्या येण्याची जी क्षमता असते ना गुलाबाच्या झाडाच्या कळ्या येतात ना त्या कमी होतात, फुलं कमी येतात गुलाबाच्या झाडाला. त्यामुळे फुलं आल्यानंतर नक्की तोडायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून सांगा, नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.